नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, सदाशिव कदम सर, हिंदकेसरी संभाजी ड्रायव्हर काले यांचा उत्तम hindkesri mahibya. मित्रांनो, आता महिब्या कोणत्या मैदानात येणार आहे आणि महिब्याचा पहिरा कोण आहे हीच व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. महाराष्ट्र केसरी बैलगाडा शर्यत, वार रविवार, दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, मौजे किनई, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. मित्रांनो, या मैदानात आपल्याला उत्तम hindkesri mahibya शंभर टक्के येणार आहे आणि या मैदानात पारितोषिक असणार आहे. प्रथम क्रमांकाला एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये, द्वितीय क्रमांकाला सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर, तृतीय क्रमांकाला पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न, चतुर्थ क्रमांकाला चव्वेचाळीस हजार चारशे चव्वेचाळीस असे पारितोषिक असणार आहेत. आणि या मैदानात आपल्याला उत्तम hindkesri mahibya शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो, महिब्याचा पायरा कोण असेल? तर मित्रांनो, महिब्याचा पायरा आई गावदेवी प्रसन्न, प्रियांक आनंद तारेकर, मित साई वैभव पाटील, सर्वेश पाटील मानकर पारगाव, विजय कुबुरे शिरवर यांचा षष्टमी हिंदकेसरी वादल. मित्रांनो, वादल नाहीतर पेरवान सचिन शेठ चव्हाण वाई व तनिष्का बालाशेठ गायकर बोरिवली यांचा पंचम महाराष्ट्र केसरी व सप्त हिंदकेसरी रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. मित्रांनो, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी नाहीतर वादल ह्या दोघांपैकी आपल्याला महिब्याच्या गळ्यात शंभर टक्के एक बैल आपल्या महिब्याच्या गळ्यात पळताना दिसणार. मित्रांनो, महिब्या वादल नाहीतर मि महिब्या रायफल ह्या दोघांपैकी शंभर टक्के महिब्याच्या गळ्यात एक नंदी पळताना दिसणार. तर मित्रांनो, ही अपडेट आवडली असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि तुम्ही चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.